आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
हज उमरा जाणाऱ्यांच्या पासपोर्ट इन्क्वायरीचे अर्ज मुदतीत निकाली काढावेत. जिल्हा डाकघर पारपत्र सेवा केंद्र कार्यालयात दररोज 50 ते 60 लाभार्थ्यांचे नवीन व रिन्युअल पासपोर्ट धारकांचे अर्ज स्वीकारले जातात. यामध्ये हज उमरा धार्मिक स्थळी जाणाऱ्यांची संख्या जास्त आहे. यामध्ये हज उमरा जाणाऱ्यांचे पासपोर्ट इन्क्वायरीचे अर्ज मुदतीत काढावेत अशी मागणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांच्याकडे निवेदनद्वारे MDO संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. परभणी डाकघर पासपोर्ट पारपत्र कार्यालयातून ऑनलाईन प्रक्रियेनंतर पोलीस ठाण्याअंतर्गत इन्क्वायरी होते. यासाठी पोलीस ठाण्यात अर्जदारांना मूळ कागदपत्रांची प्रती सादर करावी लागते, परंतु त्याचवेळी इन्क्वायरी न करता पोलिसांकडून कॉल केल्यानंतर मूळ कागदपत्रासमेत हजर राहावे असे अर्जदारांना सांगितले जाते. सर्व पासपोर्ट धारकांना एकाच दिवशी बोलावून पोलीस निरीक्षकांच्या समोर इन्क्वायरी करून जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाकडे अहवाल पाठविला जातो. अर्जदाराच्या कागदपत्रांची पडताळणी करून मुख्य क्षेत्रीय पासपोर्ट पारपत्र कार्यालयास पाठवण्यात येते. या प्रक्रियेसाठी जवळपास एक महिन्याचा कालावधी लागत असल्याने हज उमरा धार्मिक कार्यक्रमासाठी जाणाऱ्या भाविकांना पासपोर्टसाठी अधिक विलंब होत असल्याने पोलीस अधीक्षकांनी जिल्ह्यातील पोलीस ठाण्याअंतर्गत ईमेल संकेतस्थळावर पासपोर्ट इन्क्वायरीसाठी आलेल्या तारखेनुसार अर्जदारांना संपर्क साधून एकाच वेळी सर्व पासपोर्ट धारकांची एकत्र इन्क्वायरी न करता दररोज प्राप्त झालेल्या पासपोर्ट अर्जानुसार 1 ते 2 दिवसात एकाच भेटीत संबंधितांना बोलावून किमान 2 ते 3 दिवसात मुदतीनुसार अर्ज निकाली काढण्यासाठी आपल्या स्तरावरून पोलीस ठाण्याच्या वरिष्ठांना अवगत करावे, जेणेकरून हज उमरा यात्रेसाठी जाणाऱ्या वयोवृद्ध महिला पुरुष धारकांना पासपोर्ट मिळण्यासाठी होणारी हेळसांड विलंब दूर होईल, अशी मागणी मायनॉरिटी डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन संघटनेचे परभणी जिल्हाध्यक्ष सय्यद रफीक, शेख उस्मान, शेख इस्माईल, शेख शमशुद्दीन, फेरोज बेग आदींच्या वतीने करण्यात आली आहे. बोरी पोलिसांच्या कारवाईत 4 कोटी 18 हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. जिंतूर तालुक्यातील बोरी येथील पोलिसांच्या पथकाने कोक ते रोहिला पिंपरी जाणाऱ्या रस्त्यावर करवली शिवारात अवैध गौण खनिज उत्खननावर कारवाई केली. दिनांक 24 जानेवारी रोजी केलेल्या कारवाईत पोलिसांनी 4 कोटी 18 हजारांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी बोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बोरी पोलिसांच्या पथकाला करवली शिवारात अवैधरित्या गौण खनिजाची उत्खनन सुरू असल्याची माहिती मिळाली होती. बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार, पोलीस उपनिरीक्षक सचिन सोनवणे, पोलीस अंमलदार बद्रीनाथ कंठाळे, कृष्णा शहाणे, प्रल्हाद राठोड, सिद्धार्थ कोकाटे, दिलावर पठाण, पांडुरंग तुपसुंदर, राम दंडवते, शेख मुबीन यांच्या पथकाने करवली शिवारात धाड टाकली. यावेळी त्यांच्या परवाना एका ठिकाणाचा आणि उत्खनन दुसऱ्या ठिकाणी होत असल्याचे दिसून आले. पोलिसांनी 9 हायवा, 1 पोकलेन, मशीन मिळून 4 कोटी 18 हजारांचा मुद्देमाल ताब्यात घेतला आहे. काही संशयितांना ताब्यात घेण्यात आले आहे. मुद्देमाल बोरी पोलीस ठाण्यात लावण्यात आला आहे. तसेच पोलीस स्टेशनमध्ये लावण्यात आलेल्या हव्याच्या तपासणीसाठी RTOना वाहने तपासणीसाठी गेले आहे. यासेर प्राथमिक उर्दू शाळेत तालुकास्तरीय रंगभरण स्पर्धा संपन्न. सेलू शहरातील गौरव सेवाभावी संस्थाद्वारा संचलित यासेर उर्दू प्राथमिक शाळेत आज दिनांक 25 जानेवारी शनिवार रोजी गौरव रंगभरण स्पर्धा यशस्वीपणे पार पडली. या स्पर्धेत 690 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. स्पर्धेत सहभाग घेणाऱ्या शाळांमध्ये यासेर उर्दू प्राथमिक, पूर्व प्राथमिक व माध्यमिक शाळा, फातिमा उर्दू प्राथमिक शाळा, जिल्हा परिषद उर्दू शाळा, मौलाना अबुल कलाम आझाद उर्दू प्राथमिक शाळा या शाळांनी सहभाग नोंदवला. स्पर्धेचे उद्घाटन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी नगरसेवक पठाण रहीम खान खैरुल्ला खान यांच्या हस्ते करण्यात आले. तर प्रमुख अतिथी म्हणून पत्रकार अब्रार बेग, कासमी तहसीन सुलताना, सय्यद मुस्ताक, जमील रंगरेज, शेख असलम, जुबेर बागबान उपस्थित होते. या रंगभरण स्पर्धेचे प्रमुख आयोजक सय्यद अमन होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सय्यद इम्रान यांनी केले. रंगभरण स्पर्धा 5 गटात घेण्यात आली. गट पहिला सीनियर KG ते ज्युनियर KG, गट दुसरा पहिली ते दुसरी, गट तिसरा चौथी ते पाचवी, गट चौथा पाचवी सहावी आणि गट पाचवा सातवी ते आठवी. प्रत्येक गटातून 3 पारितोषिक विद्यार्थ्यांना देण्यात येणार आहे. पारितोषिकाचे स्वरूप प्रमाणपत्र व स्मृतिचिन्ह असे असणार आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी यासेर उर्दू प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक पठाण जावेद खान, तहमीना खान, माविया हाशमी, नजमा पठाण, सय्यद अझीम, सय्यद साजिद, वसीम पठाण, इम्रान खान, नफिसा बाजी आदी कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. लोखंडी सबलने वार करत मुलानेच काढला बापाचा काटा. स्वतःच्या प्लॉटवरील झाडे तोडण्यास विरोध करणाऱ्या 65 वर्षीय पित्याच्या डोक्यात मुलानेच लोखंडी सब्बल घालून गंभीर जखमी केल्याची घटना 22 जानेवारी रोजी रात्री घडली होती. दरम्यान जखमी पित्याच्या रुग्णालयात उपचार दरम्यान दिनांक 24 जानेवारी रोजी मृत्यू झाला. या प्रकरणी चोडावा पोलिसात मुलाच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी मुलगा फरार झाला आहे. पूर्णा तालुक्यातील नवी आबादी कलमुला येथील शेख अमीन शेख पीर अहमद साहब वय 65 यांचा मुलगा शेख अकबर शेख अमीन हा नवी आबादी येथील प्लॉट नावाने करून दे म्हणून नेहमी भांडत करत होता. 22 जानेवारी रोजी सदरील प्लॉटवर लावलेली झाडे मुलगा तोडत होता. यावेळी वडील शेख अमीन साहब यांनी विरोध केला असता झाडे तोडण्याचा क्षुल्लक कारणावरून बापलेकात कुरबुर झाली. यातच ठिकठिकाणी असलेल्या लोखंडी सबलने शेख अकबर याने शेख अमीन साहेब यांच्या डोक्यात एका पाठोपाठ एक घाव घातले. यात शेख अमीन हे गंभीर जखमी झाले. या घटनेची माहिती मिळताच नातेवाईक घटनास्थळी दाखल झाले. त्यावेळी अकबर याने नातेवाईक व फिर्यादी शेख अफसर यांना तुम हमारे झगडे में मत गिरो, नहीं तो तुमको भी मारता असे म्हणून जीव मारण्याची धमकी दिली. यानंतर नातेवाईकांनी अमीन साहेब यांना गंभीर जखमी अवस्थेत नांदेड येथे शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले, परंतु 24 जानेवारी रोजी सकाळी त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी मयताचे नातेवाईक शेख अफसर शेख रशीद यांच्या फिर्यादीवरून नांदेड पोलिसांकडून मिळालेल्या MLC आधारावर चोडावा पोलीस ठाण्यात शेख अकबर शेख अमीन राहणार नवी आबादी कलमुला यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बेपत्ता झालेल्या मुलीचा शोध लावण्याची पित्याची मागणी. जिंतूर तालुक्यातील कोक या गावातील मुलगी ही दिनांक 6 नोव्हेंबर 2024 पासून कोक गावातून बेपत्ता झाली होती. त्याचे वडील यांनी शोध घेतला, परंतु ती सापडली नाही. म्हणून मुलींचे वडील रामकिशन सोनाजी काळे यांनी कोक हद्दीत येत असलेल्या बोरी पोलीस ठाण्यात दिनांक 7 नोव्हेंबर 2024 रोजी तक्रार दाखल केली होती. माझी मुलगी कुमारी द्रौपदा रामकिशन काळे वय 18 वर्ष ही बेपत्ता झाली आहे. आम्ही शोध घेतला, परंतु ही सापडली नाही. त्यामुळे आपल्यामार्फत माझ्या मुलीचा शोध लावण्यात यावा. परंतु आज पावेतो 3 महिने उलटले तरी बोरीच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी शोध लावला नाही व तक्रारदार यांना उडवाउडवीचे उत्तर देत असल्याची तक्रार रामकिशन सोनाजी काळे यांनी जिंतूरच्या उपविभागीय पोलीस अधिकारी यांना दिनांक 22 जानेवारी 2025 रोजी दिली असून माझ्या मुलीचा शोध तत्काळ लावण्यात यावा अशी मागणी पित्याकडून करण्यात आली आहे. आहेरवाडी जिल्हा परिषद शाळेत प्रजासत्ताक दिनानिमित्त तयारी. पूर्णा तालुक्यातील आहेरवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने तयारी सुरू असून 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त शाळेच्या वतीने विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रम राबविण्यात आले. याचबरोबर विविध स्पर्धाही घेण्यात आल्या. यामध्ये कबड्डी, धावणे, शुद्ध लेखन स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, प्रजासत्ताक दिन विषयी निबंध स्पर्धा अशा विविध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. तर 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त जिल्हा परिषद शाळेच्या वतीने गावातून प्रभात फेरीही काढण्यात येणार आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या सप्तगुणांना वाव मिळावा म्हणून शाळेच्या वतीने स्नेहसंमेलनाचे आयोजनही करण्यात आले आहे. तर प्रजासत्ताक दिनाच्या तयारीत विद्यार्थीही मग्न झाले होते. तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहेरवाडीचे मुख्याध्यापक उमाकांत सूर्यवंशी, शिक्षक गंगाधर काकडे, सुचित्रा चांदवडे, उमा मोरे, बालासाहेब शिंदे, क्रांती खामकर, लक्ष्मण गीते, संभाजी अस्वले, अनिल देवकते, राहुल गवडी, सुवर्णमाला पत्रे, संगीता शिवभगत आदी शिक्षक उपस्थित होते.
अब्दुल खादर जिलानी अरबी शाळेत विद्यार्थ्यांची वार्षिक परीक्षा संपन्न. सेलू शहरातील शिवाजीनगर भागातील असलेल्या गौसिया मस्जिद येथील अब्दुल खादर जिलानी अरबी शाळेतील विद्यार्थ्यांची वार्षिक परीक्षा घेण्यात आली. यामध्ये शाळेतील विद्यार्थ्यांनी पवित्र कुरान, नुरानी कायदा, हदीस आणि मसनून सादर केले. अतिशय चांगल्या पद्धतीने परीक्षा घेण्यासाठी सेलू शहरचे अमीर जमात मुफ्ती मुसेफ साहब, मौलाना जाकीर साहब बैती, मुफ्ती लईक साहब यांना विद्यार्थ्यांना परीक्षा घेण्यासाठी आमंत्रित केले गेले. शेवटी अब्दुल खादर जिलानी अरबी शाळेचे शिक्षक मौलाना कबीर साहब इशाती, हाफिज अबुजर अनवारी यांनी मान्यवरांचे आभार मानले. निवडणूक आयोगाच्या विरोधात काँग्रेसच्या वतीने निदर्शने. निवडणूक आयोगाने पक्षपातीपणा न करता निपक्ष व पारदर्शक निवडणुका घेण्याचे आपले कर्तव्य पार पाडावे व लोकशाहीचे रक्षण आणि मतदारांचा आदर, सन्मान व विश्वास कायम ठेवावा, अशी मागणी करत परभणी शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या पदाधिकाऱ्यासह कार्यकर्त्यांनी विधानसभा निवडणुकीतील EVM गोंधळाचा ठपका ठेवून जोरदार निदर्शने केली. यावेळी परभणी जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माजी आमदार सुरेश वरपुडकर, प्रदेश उपाध्यक्ष माजी खासदार ॲडव्होकेट तुकाराम रेंगे पाटील बापू, बाळासाहेब देशमुख, परभणी शहराध्यक्ष नदीमभाई इनामदार, माजी उपमहापौर भगवान वाघमारे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष राम घाडगे, इरफानुर रहमान खान, बाळासाहेब फुलारी, दिगंबर खरवडे, अतिकुर रहमान, सत्तार पटेल यांच्यासह आदींनी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांना मागणीचे निवेदन सादर केले. सांज चिमणी पाखरांची सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. सेलू तालुक्यातील जिवाजी जवळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शन व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यामध्ये पहिली ते पाचवीच्या 79 विद्यार्थ्यांनी विविध 35 गीतावर नृत्याचे सादरीकरण केले. विविध गीतांनी रसिकांची मने जिंकले. यावेळी उपस्थित पालक व गावकरी यांनी मुलांचे कौतुक केले. याप्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे रामेश्वर खरात, अशोक खरात, विजय खरात, सतीश प्रधान, सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड सह आदी मान्यवर उपस्थित होते. चारचाकी वाहनाच्या धडकेत आशिष वाकोडे गंभीर जखमी. परभणी शहरातील घटनेच्या निषेधार्थ परभणी ते मुंबई निघालेल्या लाँग मार्चचे नेतृत्व करणारे आशिष वाकोडे यांच्या नेतृत्वाखाली परभणी ते मुंबईच्या दिशेने लाँग मार्च जात असताना जालना जिल्ह्यातील शेलगाव या ठिकाणी हा लाँग मार्च आला असता रस्त्याने येणाऱ्या एका भरधाव चारचाकी वाहनाने आशिष वाकोडे यांना धडक दिल्याची माहिती समोर आली आहे. ही धडक लागल्याने ते गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना तत्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. सुदैवाने या अपघातात त्यांना कुठल्याही आंदोलकांना गंभीर स्वरूपाची दुखापत झाली नाही.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.